नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपण पुन्हा एकदा भेटलो आहे आणि आजचा एक जबरदस्त ट्रेक आहे आपला, राजधानी ते राजधानी, स्वराज्याची पहिली राजधानी आणि स्वराज्याची दुसरी राजधानी राजगड ते रायगड हा आपला प्रवास आहे. 2 दिवसाचा आहे पायी आणि या प्रवासामध्ये मी वाटाड्याचं नेतृत्व करणार आहे आणि आपले राजनदादा खोपडे समोर आहेत, ते पूर्ण मोहीम मार्गदर्शन करणार आहे. ही आपली मोहीम अभ्यास मोहीम होणार आहे. ह्यावेळेस नेहमी आपण चालतो चालतो चालतो, फोटो वगैरे काढतो, व्हिडिओ काढतो आणि जातो, पण यावेळेस खूप काही माहिती अनुभवायला भेटणार आहे. राजन दादा, काय सांगणार तुम्ही?
नमस्कार. सह्याद्री म्हणजे वीरांचं स्फूर्तिस्थान, तापसांचं तपस्थान, बलवंतांचं शौर्यस्थान, पुरुषांचं पुरुषाचं स्थान आणि गरुडांचं क्रीडास्थान. या सह्याद्रीमधून आज आपण आपला जो रेंज ट्रेक आहे तो राजगड ते रायगड या दरम्यान असणार आहे. तर श्री गणेशा म्हणून या सह्याद्रीच्याच आम्ही पाया पडतो. श्रीरस्तू शुभमस्तू आणि संकल्प सिद्धिरस्तू असं आम्ही नाव घेऊन या रेंज ट्रेकसाठी चालू करतोय. बोला हर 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 हर
महादेव, महादेव. आजच्या आपल्या प्रवासात आम्ही 8 जण आहोत. सगळ्यांनी आपली ओळख करून द्या.
माझं नाव सुनील सनस. माझं नाव आकाश सनस.
काय
माझं नाव विनय कळवे.
आपले राजन दादा खोपडे.
हे विक्की चिकणे.
संदेश बोरगे. संदेश बोरगे.
संदेश आपला जुना मेंबर आहे, त्यांनी सिंहगड ते राजगड केलं आहे आणि आता परत राजगड ते रायगड. चला आपला प्रवास चालू करतो आपण. राजगडाच्या पाली दरवाजाजवळ आहोत. पाली दरवाजा मार्गेच आपण चढतोय. सिंहगड ते राजगड आपण ट्रेक केला त्यावेळेस आपण गुंजवणे दरवाजाने चढलो होतो. यावेळेस पाली दरवाजा. मुक्काम म्हणजे आमचा मोरी गावातच होणार आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि खूप चॅलेंजिंग आहे आजचा दिवस. 6:45 वाजले आणि पाली दरवाजा मार्गे आपण चढतोय. किती वेळ लागणार माहीत नाही मोरी गावात पोचायला. चला चालत राहूया.
बुटाला आहे ना गरम करून असे चकत्या पाडायला
ट्रेकिंगचे हेच घ्यायचे, त्यांना ग्रीप चांगली असते.
मला 30-35 एक वर्षानंतर जर ही जी डागडुजी नाही केली तर मला वाटतंय ज्या ठिकाणी पाईप आहे ना.
काय म्हणताय,
नमदा काय बघा मित्रांनो, जवळपास अर्धा किल्ला आम्ही चढून आलेलो आहोत. किल्ल्याच्या अर्ध्या चढणीनंतर जवळपास 400 ते 500 पायऱ्या लागतात. एका एका पायरीचा दगड म्हटलात तर कमीत कमी 1.5-1.5 एक फुटाचा आहे. तुमच्या शरीराची स्ट्रेंथ आणि तुमची क्षमता याची पुरेपूर परीक्षा या पायऱ्या घेतात. समोर आपल्याला मी जिथे बसलोय तिथून आपल्याला अंदुकसा अंदुकसा तोरणा किल्ला दिसतो.
बघूया आपण.
हो ना?
समोर तोरणा किल्ला आहे.
या तोरणा किल्ल्याबद्दल सांगितलं जातं, विजापूरच्या आदिलशहानी एक मुसलमान सरदार किल्लेदार म्हणून तोरणा किल्ल्यावरती पाठवला होता. या सरदारांनी जवळपास पावसाळा आणि उन्हाळा डोळ्या घालून घातला आणि त्यांनी शिरवळच्या सरदाराला त्यांनी एक विनंतीपत्र पाठवलं. त्यात तो नमूद करतो की जर अजून काही दिवस मी या किल्ल्यावरती थांबलो तर मला माझ्या आयुष्याची शेवटची नमाज या किल्ल्यावरतीच पडावी लागेल. म्हणून हुजूर सलामतला विनंती करून जितक्या लवकरात लवकर होईल तितक्या लवकरात लवकर माझी इथून रदबदली करून या ठिकाणी एखादा मराठा किल्लेदार नेमावा अशी मी विनंती करतो. सह्याद्रीचं रांगडपण, सह्याद्रीची दुर्गमता आणि सह्याद्रीचा निसर्ग हा एकूण पाहता आपल्याला औरंगजेबाचे शब्द आठवल्याशिवाय राहत नाही. औरंगजेब म्हणतो, हमें दख्खन की सिर्फ 3 चीज़ों से डर लगता है. एक यहाँ की बारिश, दूसरा यहाँ के किले और तिसरे मराठे. ही मावळ माती आहे, वीरांची भूमी आहे, आमच्या राजियांची भूमी आहे.
छान, थोडी विश्रांती करू आणि आपण निघूया थोड्या वेळात. फायनली आपण राजगडाच्या पाली दरवाजाजवळ आलो आहे. समोर आपल्याला पाली दरवाजा दिसतोय. ही पायरी मार्ग आहे. असा फिरून आपण दरवाजाकडे जाणार, इथून मग असा वरती जाणार. आपली मंडळी चढते. एक तासाच्या चालीनंतर आपण पाली दरवाजाजवळ पोहोचलो आहे. राजगड मुक्काम बंद असं लिहिलं आहे, पण बरेच जण मुक्काम करतात गडावर.
राजगडाचे सेवेकरी.
ओढलं कापा दर्शनाला ढकलत आणलं रे.
राजगडाचा पाली दरवाजा आपण क्रॉस करू.
आता बस की खोपड्यांच्या बाजूला बस. अरे असू दे काय बस अरे.
सरकार काय बोलणार?
जवळपास एक तासाची चढण चढून आपण पाली दरवाजा मार्गे राजगड किल्ल्यावरती प्रत्यक्षरित्या प्रवेश करतो. राजगड किल्ल्याबद्दल मुख्यत्वे करून घटना सांगायच्या म्हणजे या प्रमुख घटनांपैकी काही घटना जावळीच्या मोऱ्यांचं पारिपत्य, शाहिस्ते खानाची बोटे छाटणं, अफजल खानाचा वध आणि आग्र्यावरून सुटका. जवळपास छत्रपती शिवाजी महाराजांना राजगडावरती वास्तव्यास उणीपरी 25 ते 26 वर्ष लागली. या एवढ्या कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांनी यशाचा आलेख हा चढताच पाहिलेला आहे. गोणी दांडेकर एका ठिकाणी म्हणतात, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी पाली दरवाजा सोडला, जेव्हा ते त्यांचा कुटुंब वसा, त्यांचा राणीवासा, त्यांचे कबिले, त्यांचे सेवेकरी घेऊन ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पाली दरवाजातून बाहेर पडू लागले, त्यावेळी दस्तूर खुद्द राजगड सुद्धा गदगदला. छत्रपती शिवरायांनी एक वेळ राजगडाकडे पाहिलं, डोळे पाणवले आणि त्यावेळी राजगड कदाचित म्हणाला असेल, रे माझ्या लाडक्या, मला सोडून चाललास, कुणी पुरी 25-26 वर्ष तू माझ्या अंगा खांद्यावरती खेळलास, तुझं जुनं दुःख सुख, तुझं यश, तुझ्या यशाचा प्रत्येक वेळी चढता आलेख मी पाहिला. उदंड आयुष्य लाभो, उदंड यश लाभो, यशवंत हो, कीर्तिवंत हो, भरभरून आशीर्वाद दिला राजगडाने. या राजगडाने छत्रपती शिवाजी महाराजांना सदैव यशच दिलं आणि हे इतिहास याकरता साक्षी आहे.
राजगडावर आता आपण प्रवेश केला आहे आणि आता आपण पद्मावती देवीचं दर्शन करू आणि मग संजीवनी माचीच्या दिशेने वळू. तिकडून मग तोरण्यावरून वाळंजाई दरवाजा मार्गे मोहरी गावाकडे. आजचा मुक्काम मोहरी गावात होईल आपला. तुम्हाला मी पद्मावती देवीचं मंदिर दाखवतो. समोर तुम्ही बघू शकता हे पद्मावती देवीचं मंदिर. सूर्यनारायण उगवले, सुवेळामाची समोर दिसते आपल्याला आणि आपली मंडळी समोर धुक्यात हरवलेला बालेकिल्ला राजगडाचा. मित्रांनो, मंदिराच्या बाजूलाच पाण्याच्या टाक्या आहे, पद्मावती तलावाच्या बाजूला दोन पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत, एक तिकडे एक आहे आणि हे समोर इथे एक आहे. मगाशी मी ते दुसरं टाकं चेक केलं, ते जरा पाणी गढूळ वाटलं. हे पाणी जरा एकदम स्वच्छ आहे, साफ आहे. आता आम्ही तोरण्याकडे निघणार आहोत, तर पाणी सगळं भरून घेणार आहे, कारण तोरण्यापर्यंत पाणी नाही, पाण्याची सोय नाही कुठेच वाटेत. समोर दीपमाळ दिसते आपल्याला, पद्मावती मंदिर आणि पद्मावती तलाव आहे. आणि आपण आता वरती चाललो. चला, मंदिराच्या बाजूलाच रामेश्वर मंदिर आहे. बाहेर नंदी आहे आणि आतमध्ये शिवलिंग आहे. दरवाजा लावलेला आहे, बंद आहे दरवाजा.
सध्या आपण आहोत राजगडावरतील जी सदर आहे, राजसदर, या ठिकाणी आहोत. या किल्ल्याचं बांधकाम हे याच किल्ल्याचे जुने किल्लेदार रामजी भोसला यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी करून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सह्याद्रीला पडलेलं एक गोड स्वप्न. या महाराष्ट्र भूमीच्या नशिबी असं काहीतरी होतं जे काय म्हणून या सह्याद्रीच्या मांडीवर, शिवनेरी किल्ल्यावरती आणि या सह्यगिरीच्या मिशीत हे मूल एकदाचं जे का आलं ते इथलंच झालं. सांगताना येणार कोणत्या एका भाग्यवंत क्षणी जिजाऊ साहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज या मावळ भूमीत आले आणि या मावळ भूमीचा पूर्णपणे कायापालट झाला. जणू काही हा कायापालट करण्याची आणि याचं सुवर्णभाग्य लिहिण्याची दानत या दोघांमध्येच होती. वयाच्या 12व्या वर्षी पुणे आणि सुपे परगण्याच्या 36 गावांचा मोकासा घेऊन छत्रपती शिवाजी महाराज पुण्यात आले. पुण्यात आल्या आल्या त्यांच्या नजरेस काय पडलं तर सोन्यासारखं असलेलं पुनवडी हे याच मायभूमीतल्या मुरार जगदेवानी गाढवाचा नांगर फिरवून या मातीत लोखंडाची पहार खोवली.
या भूमीत आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आल्या आल्या काय केलं असेल तर ही वाहनासकट रोवलेली पार या मायभूमीच्या छातीतून बाहेर काढून या मातीत सोन्याचा नांगर फिरवला आणि तिथूनच खऱ्या अर्थाने या मायभूमीचा कायापालट चालू झाला. झालं काय तर या मायलेकरांनी इकडच्या गांजलेल्या घाबऱ्या घुबऱ्या झालेल्या मायलेकींची इज्जत आबरू जे जे लुटत होते त्यांच्यापासून इकडच्या मावळातल्या लोकांना अभय देण्यास सुरुवात केली. यांनी त्यांना जवळ बोलवलं. शिवबा राजा एक लहान लेकरू असताना सुद्धा इकडच्या लोकांना जवळ बोलवी, त्यांच्या पाठीवरून हात फिरवी, त्यांना धीर देई. आऊ जिजाऊ साहेब या तर 3.5 शक्तिपीठांचं सामर्थ्य घेऊन आल्या होत्या. जिजाऊ आऊसाहेब गर्भार असतानाच यांना मोठमोठी स्वप्न पडत होती. त्यांना हातात धनुष्यबाण घ्यावा असं वाटत होता. यांना तलवार घेऊन घोड्यावरती सफारी करावीशी वाटत होती. याचं फलित काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्याचा श्री गणेशा करायचा होता तो या मावळ मातीतूनच केला. यासाठी त्यांना काय करावं लागलं तर सर्वात आधी महत्त्वाचं होतं की इकडच्या प्रजेला अभय देणं. हे अभय द्यायचं काम छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ आऊसाहेबांनी केले. काय होतं तर पुण्यातल्या लाल महालातल्या वाड्यावरती अन्यायाला आणि अधर्माला चीड होती, तसंच न्यायाची चाड होती. बद अंमल करणाऱ्यांना धाक होता. याचं उदाहरण म्हणजे रांझाच्या पाटलाचा चौरंग. जसा हा चौरंग झाला अवघ्या 12 मावळामध्ये ही बातमी पसरली आणि लोकांना कळालं की आमच्यासाठी, आमच्या स्वायत्तेसाठी, आमच्या स्वातंत्र्यासाठी लढणारं कोणीतरी ह्या मातीत आलेलं आहे. सह्याद्री सुद्धा हरकून गेला. सह्याद्रीचं गोड स्वप्न हे प्रत्यक्षात उतरलं होतं. तो सुद्धा माना उंच करून पाहू लागला की या पुनवडी गावामध्ये ही मायलेकरं आलीत आणि सृजनतेचा आनंदाचा खेळ यांनी मांडलेला आहे. काय केलं, काय झालं, शेतकरी आले, 18 आलुतेदार झाले, 12 बलुतेदार आले, जोशी आले, भट आले, गोंधळी आले, बेलदार आले, वडार आले, महार आले, मांग आले, शिंपी आले, सर्व सर्व आले, गोसावी आले, पिंगळे आले, भवानीचा गोंधळ घालू लागले, भेल भंडारा उधळू लागले, दान मागू लागले, भरभरून आशीर्वाद देऊ लागले. छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळचं बळ एकत्र करून वाड्यावरती बोलवून त्यांच्यासोबत जेवू घातले. आजपर्यंत एकमेकांसाठी भांडणारे लोक, एकमेकांवर हत्यारं उगारणारे लोक, एकमेकांची वराडं एका रात्रीत कापणारी माणसं, एकमेकांची घरं जाळणारी माणसं यांना जवळ आणलं. मोडलेली मनं सांधली, तुटलेली नाती जोडली. यांना एकमेकांच्या विरोधात भांडायचं सोडून एकमेकांसाठी भांडण्याचं ठरवलं आणि या मावळातल्या स्वराज्य निर्मितीचा खरा श्री गणेशा आणि खरा जो घाट घातला तो या मावळ भूमीच्या साक्षीने घातला.
शांत, वा एकदम छान. चला आपण आता
संजीवनीला जाऊया. बॅग कुठे?
या भागात सुवेळा माची आहे आणि ही जी वाट आहे ती सुवेळा माचीकडे जाते आणि ही वरची पायरी मार्ग आहे हा जो हे जे सदर आहे सदराच्या इथनं वरती असं आपण बालेकिल्ल्याकडे पण जातो आणि उजव्या बाजूनी संजीवनी माचीला पण जातो. आता आपण संजीवनी माचीकडे निघतोय. पासून आपण थोड्याच अंतरावर आलो की आपल्याला एक वाट बालेकिल्ल्याकडे जाताना दिसते आणि दुसरी वाट आहे ती संजीवनी माचीला जाणारी वाट आहे. आपण आता संजीवनी माची मार्गे आळू दरवाजाने उतरणार आहोत आणि पुढे मग तोरणाच्या दिशेने जाणार आहोत.
घेऊन जाईल मी मुंबईला. बसून राहिला. वरून आलो काय
पूर्ण धुकं आहेत समोर.
ए तुझ्या साईडला झुकू नका लय.
हां, आपण संजीवनी माचीच्या टेहळणी बुरुजाजवळ आलो. इथे टेहळणी बुरुज एक दरवाजा लागतो, दरवाजाने आतमध्ये शिरला. पूर्ण धुके आहेत बघायला गेलं तर. संजीवनी माचीकडे जाताना वाटेत आपल्याला सदर लागते एक, आणि आपण आता पुढे वळतोय. पूर्ण धुक्याचं वातावरण आहे. संजीवनी माची आज काय आम्हाला दर्शन देत नाही. आज आम्ही दर्शन न घेताच तोरणाच्या दिशेने वळणार. अंतरावर आल्यावर आपल्याला एक छोटंसं कमान दिसते, बघूया आपण ते काय आहे. माझ्या अंदाजे चोरवाट असावी. बरोबर, चोरवाटच आहे. पुढे जाऊन बघू जरा काय परिस्थिती. ओके, ही वाट इथे समोर अशी कुठे जाते माहीत नाही, यासाठी वेगळा वेळ काढावा लागेल आपल्याला बघण्यासाठी. चला पुढे जाऊया आपण. क्रॉस करताना संजीवनी माची आपल्याला एक पहिला पाण्याचा टाका लागलाय समोर. हे दुसरं इथे वरती एक दुसरा पाण्याचा टाका आहे. हे एक एवढं पाणी.
चालू चालू.
कसं आहे मित्रांनो, आमचा जो ट्रेक आहे तो जवळपास 4 किल्ल्यांचा आहे, परंतु जितका वेळ झाला आहे आमचा ट्रेक चालू करून, आम्ही एक प्रकारचं निसर्गाची ती महत्त्वाची देण आहे, जो नैसर्गिक ऑक्सिजन, याचा आम्ही पूर्णपणे आनंद घेतोय. आज शहरं उभी राहिली, काळानुरूप ती मोठी झाली, बजबजपुरी वाढली, परंतु एक मात्र आहे, गाव लहान असतं, गावात माणूस शोधणं सोपं असतं, परंतु तोच माणूस आहे ना मित्रांनो, तो शहरात हरवला जातो. आज आपण पैसे कमवतोय, त्याच्यासाठी झुंजतोय, आपण जितके पैसे कमवतोय
संजीवनी मातीच्या आळू दरवाजाने आपण निघतोय. हा ठीक आहे, तिकडे जाऊया पुढे.
तिकडे जाऊया. आज आपण जितके पैसे कमवतोय तितके आपले असेसमेंट वाढत चाललेले आहेत. आज आम्ही सकाळी सकाळी इथे जेव्हा आलो, आम्हाला एक काका न्यायला आले आणि त्याच्यानंतर आम्ही जेव्हा गडावरती आलो तेव्हा आम्हाला आमचे जे नेहमीचे मित्र आहेत, जे आमची जेवणाची व्यवस्था पाहतात, ते सुनील शिंदे आम्हाला भेटले. एकूण कळतं की फक्त हा मावळ प्रदेश नाही, महाराष्ट्रातले जे कुठलं गाव आहे, कोकण म्हणा, घाटमाथा म्हणा, मावळ म्हणा, किंवा लांब कुठेतरी गडचिरोली, अमरावती, जालना त्या बाजूचा भाग म्हणा, लोकांच्या गरजा खूप कमी आहेत आणि लोक त्यामध्ये प्रचंड सुखी दिसतात आम्हाला. आज शहराच्या ठिकाणी मोठमोठे स्काय स्क्रेपर बनलेले आहेत. या स्काय स्क्रेपरमध्ये घराच्या किमती जवळपास 2 करोड, 3 करोड, काही करोडच्या आसपास आहे. परंतु माणूस काय करतोय की एवढी मोठी रक्कम देऊन शेवटी स्वतःसाठी पिंजरे विकत घेतोय आणि शेवटी यातून फलित काय? आज आपण कित्येक घटना बघतो की शहराच्या ठिकाणी स्काय स्क्रेपरमध्ये बाजूच्या घरात जरी व्यक्ती मृत पावली तरी ते समजण्यासाठी त्याच्या शेजारच्याला कमीत कमी 2 दिवस लागतात. परंतु गावाच्या ठिकाणी, खेड्यापाड्याच्या ठिकाणी ही गोष्ट नाहीये.
आजच्या घडीला जर आपल्याला एखादं घर बंद दिसलं ना, तर गावातला खेडूत जाऊन बाकीच्यांना विचारपूस तरी करतो की बाबांनो, घरातला माणूस कुठे आहे? इकडचं जगणं, इकडच्या गरजा, इकडची माती ही मुळात स्वाभिमानी, कष्टकरी, कष्टावर त्यांचा विश्वास, दैवतावर त्यांचा विश्वास आणि त्यामुळे ते तेवढेच समाधानी आहेत. सांगण्याचा मथेदार तर एवढाच आहे, आपण आपल्या गरजा जेवढ्या वाढवू तेवढा आपल्याला त्रास आहे, परंतु आपल्याला प्राप्त असलेल्या अर्थार्जनामध्ये आपण जितक्या आपल्या गरजा सामावून ठेवू तेवढं आपल्याला सुख मिळणार हे नक्की. आपण आहोत राजगडाच्या संजीवनी माचीवरती. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रामुख्याने राजगड बांधायला घेतला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अर्थसहाय्याची गरज भासली होती. पण ही गरज भागवायची कुठून हा प्रश्न जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना निर्माण झाला त्याचवेळी शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला हस्तगत केला होता. या तोरणा किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांना जवळपास 2 सोन्याच्या घागरी सापडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी तशाच्या तशा त्या दोन्ही घागरी या राजगडाच्या बांधकामासाठी खर्च केल्या गेल्या. बरं, या कामामध्ये जेव्हा या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली, या मुहूर्तमेढ रोवताना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कोण कोण आलं होतं? ना कोणत्या सरदारांची मोठी मुलं होती, ना कोणते जागीरदार होते, ना कोणते कमावीसदार होते, कोण होतं? ते छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असणारी माणसं जी होती ते आजी आजोबांच्या वयाचे बाजी पासलकर, भूतंडाचे यमाजी, पालीचे आपले रामजी भोसला, कोण कुठला कोण कुठला, कोण कोंझरचा, कोण गुंजवणीचा, कोण करंजावणीचा, कोण कोदडचा, कोण भट्टीचा, कोण मार्गासनीचा, या मावळातलं जे जे माणूसबळ छत्रपती शिवाजी महाराजांना गोळा करता आलं ते ते छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळातलं मनुष्यबळ गोळा करून या राजगडाच्या आणि या स्वराज्याच्या कामी आणलं. संजीवनी माचीचं काम चालू असताना या संजीवनी माचीला नाव देण्यामागे एक कथा मिलिंद पराडकर सर सांगतात. ते म्हणतात की जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची नजर या संजीवनी माचीकडे पडायची तेव्हा शिवाजी महाराज पूर्णपणे स्तब्ध व्हायचे. तेव्हा त्यांनी रामजी भोसल्यांना आणि त्यावेळी त्यांच्यासोबत सोनोपंत डबीरसुद्धा होते, यांनी सांगितलं की आमच्या आऊसाहेबांच्या रूपाने या मावळ भूमीमध्ये अमृत संजीवनी प्रवेशली. आऊसाहेबांनी इकडच्या माया लेकींवरून मायेचा हात फिरवला. या जगदंबेने त्यांचं ओटी भरून औक्षण केलं. आम्हास या संजीवनीला पाहतेवेळी आमच्या अमृतासमान आऊसाहेबांची आठवण येते. त्यामुळे या माचीला आपण संजीवनीच नाव ठेवावे. तेव्हापासून या संजीवनी माचीला संजीवनी म्हटले गेलं. आता आपला इकडचा जो प्रवास असेल तो आपण आळू दरवाजा मार्गे आपण तोरण्याकडे निघणार आहोत. आपली जी चर्चा आहे ही चालू होत राहील, चालत राहील आणि आपण आमच्यासोबत राहाल याची आम्ही अपेक्षा बाळगतो. चला निघूया, पुढचा प्रवास करू.
दरवाजाला, कमानीला दरवाजा लावलेला आहे, आता नवीनच लावलेला आहे, बघू शकता. भारी आला व्हिडिओ. आता आपण आळू दरवाजा उतरतोय. आळू दरवाजा मार्गे आपण तोरणाकडे वळणार आहोत. पूर्ण धुकं आहे, रस्ता नीट दिसत नाही आपल्याला, पण वाट माहिती असल्यामुळे चुकण्याचं काही कारण नाही. पाऊस नाही पडला तर आमच्यासाठी चांगलंच आहे, नाही तर पाऊस पडला तर आमचा ट्रेकचा शेड्यूल बिघडून जायचं पूर्ण.
मित्रांनो, हे सुख नाही अनुभवता येऊ शकत. खरंच खरंच पाऊस पडतोय, बेफान पडतोय, परंतु या सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यातून जीवाच्या आकांताने शिवछत्रपतींचा राज्याभिषेकाचा आनंदी सोहळा पाहण्यासाठी मन जितकं उत्साहित आहे तेवढी पावसाची वाऱ्याची कशाचीच तमा न बाळगता आम्ही 7 जण, तुम्ही म्हणू शकता वेडात मराठे वीर दौडले सात, परंतु आम्ही 7 जण निघालेलो आहोत. मार्ग अजून कडतरे पूर्ण करणार. छत्रपतींच्या चरणी त्रिवार मुजरा करणं हेच उद्दिष्ट आहे. आम्ही चालत राहणार.